नाही, ते त्याचेच आहेत ते.
आप्पाला दाखव, टीव्ही पण दिसते म्हणा आप्पा. हा, टीव्ही पण दिसते याच्यात.
हो, यांनाच बनव.
तर स्वराज घेऊन गेला आजी आजोबासाठी मोबाईल आणि मोबाईल बघून आजी आजोबा झाले खुश आणि आजी तर एकदम टणटणीत बरी झाल्या. तर व्हिडिओ नक्कीच बघा, आजी आजोबाचा प्रेम आणि स्वराजचं गिफ्ट.
बस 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 बस. कलेक्टर होय बाबा तू मस्त. नाही, कलेक्टरपेक्षा पोलीसचा DSP होय.
आजीला का या मॅगी खायला. मॅडम उठलेले आहेत आमच्या आत्ताच. उठल्याबरोबर मॅगीचा नाश्ता. मॅगी आम्ही जास्त देत नसतो, आहे ना स्वरा? आमच्या इथं नाही, याच्यामुळे सांगत आहे की तुम्ही म्हणणार ताई मुलांना मॅगी देऊ नका, त्याच्यामुळे सांगत आहे की आमच्या इथं मॅगी खूप म्हणजे खूप कमी असते. किती दिवसानंतर केली असेल स्वरा? एक महिना? एक महिन्यानंतर मॅगी केली असेल आम्ही. आणून ठेवलेली आहे किती दिवसाची, पण मुहूर्त काही निघत नाही आहे. आणि ती कसं लवकर उठायचा, लवकर उठत नाही. मग तिला सांगितलं की मॅगी केली की मग ते पटकन उठते आणि तयारीला लागते. तर आता इथं सगळ्यात पहिले तिला दिलेला आहे नाश्ता आणि आता करतो मी चहा दूध. आजीच्या घरी चालली मी. हा, आजी आजोबाला भेटून येतो. हा, आता झाला तुझ्या डान्स बिन्स.
काय झालं आजी?
पहिले खाऊन घे, नाही तर बोलून घे.
काय झालं आजी?
आजीची तब्येत नाही आहे चांगली. शाळेतून आल्यावर हातपाय वॉश करून ट्युशनला जाजो, बरोबर? हा, आणि अभ्यास करजो. मी येतो संध्याकाळपर्यंत, माहीत आहे ना तुला येतो म्हणून? राहत नाही, मी येतो. जर तब्येत अशी वाटली की लय खराब आहे तर राहील, मग मी तुला फोनच करतो. आणि त्रास देऊ नको कोणाला. हा.
नाही.
चल खाय, डबा करतो. तर सकाळी उठल्याबरोबर सगळ्यात अगोदर स्वराला मी नाश्ता दिला. नाश्ता दिल्यानंतर ती कधी दूध घेते, कधी घेत नाही. त्याच्यानंतर ती म्हणजे आंघोळीला गेली आणि आंघोळी केल्यानंतर इथं मी स्वराज उठला होता तर स्वराजला मॅगी दिली आणि गणेशजीला सांगितलं की त्याला मॅगी भरवून द्या. तर गणेशजी इथं डान्स करू करू त्याला मॅगी भरवत होते. आणि आम्ही म्हणजे मुलांना खूप कमी प्रमाणात बाहेरचं खायला देत असतो. शक्यतो मी सर्व काही पदार्थ घरीच बनवते आणि मला जर येत नसेल तर मी यूट्यूबचा वापर करते, त्याच्यावरची रेसिपी बघते, तुम्हाला पण शेअर करते आणि माझ्या मुलांना पण खाऊ घालते. तर आता इथं स्वराची तयारी करून दिली, ती तर गेलेली आहे शाळेत. तिला मी सकाळी सांगितलं, कारण मी स्वराला सांगितल्याशिवाय कुठंही जात नाही आणि जर मी तिला सांगितलं मी घरी येते संध्याकाळपर्यंत, एनी ऑफ कंडिशनमध्ये मी संध्याकाळपर्यंत घरी येत असते.
मी गावाला जात आहे म्हण. का बरं गावाला चालला? कोणाला बरं नाही आहे?
मम्मीला.
आजीला बरं नाही ना?
मला नाही.
हं, चल बॅग पॅक कर.
बॅग.
पहिलं पहिलं चॉकलेट टाकतो आणि टाक. हां, पहिलं चॉकलेट टाकायचं. तर आम्हाला निघायचं होतं. तर ही छोटीशी बॅग आहे, एका ताईने स्वराजला गिफ्ट म्हणून दिली होती, तर आता ही चांगली उपयोगी पडत आहे. तर आता मी ठरवलेलं आहे, स्वराजचं जे सामान आहे ना ते स्वराजच्या बॅगमध्येच टाकायचं, त्यालाच पॅक करायला लावायचं. येण्याच्यामुळे काय होणार, त्याला पुढं शाळेत जायचं आहे तर त्याला बॅग पॅकिंग येणार, आपल्या वस्तू व्यवस्थित ठेवायचे येणार. तर इथं मी त्याच्या हाताने त्याचे कपडे जे आहेत ना ते बॅगमध्ये ठेवायला लावले. चॉकलेट आणि पैसे त्याने समोरच्या खाण्यात ठेवले आणि याच्यामध्ये ठेवले त्याने कपडे. आणि कपडे ठेवल्यानंतर शीसूची व्यवस्थासुद्धा आपल्यासोबत पाहिजे. तर त्याने मस्तपैकी याच्यात पॅम्पर्स ठेवलेला आहे बघा, रुमाल ठेवलेला आहे, त्याच्यानंतर पॅम्पर्स ठेवलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर खाण्यापिण्याचीसुद्धा व्यवस्था पाहिजे, तर एक चिप्सचं पॅकेट आणि एक पापडीचं पॅकेट, असं सर्व काही त्याने मस्तपैकी आजी जवळून घेऊन आलेलं आहे की मी गावाला जात आहे आजीला पाहण्यासाठी, तर मला काहीतरी खाऊ दे. आणि त्याच्या आजीने त्याला खाऊ दिलेलं आहे, त्याने मस्तपैकी त्याच्या हाताने बॅगमध्ये टाकलेलं आहे आणि पॅक केलेलं आहे आणि त्याची बॅग रेडी झालेली आहे. तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच सांगा. मी आंघोळ करून येतो म्हणा, थांबा. हो, लाईक करा, सबस्क्राईब करा म्हणा.
ऐकायला
बाय बाय. जाय आंघोळीला जाय. झाली का पिल्लू आंघोळ?
झाली.
अच्छा, बघू तू कुठं चालला?
मंदिरात.
गावाला?
हा, गावाला.
का बरं?
आजीची तब्येत खराब आहे.
मम्मीची तब्येत खराब.
अरे बापा, माझी नाही, आजीची. आजीची. वाव, टॉवेल वगैरे गुंडाळला बाबा. चल चल लवकर कपडे वगैरे वेअर कर. अरे बघा स्वराजची बघा बॅग बघा. आणि आज बेटे और पापाने सेम सेम पहना है. कुठे चालला? आजीच्या घरी आहे.
आजीच्या घरी.
वाव, बॅग घेतली तुझी?
हा, बॅग घेतली.
हा, चल जा तारा आजीला, तारा आजीला सांग मी गावाला चाललो म्हणा. खाली जाऊन सांग ना, इथून काय ऐकू येते? चॉकलेट बिकलेट देते मग आजी एक दोन. फायनली स्वराज रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता ड्रेस मस्तपैकी आणि त्याची बॅग त्याच्या खांद्यावर. चला तर आता आम्ही निघालेलो आहो कारंजा लाड जाण्यासाठी. स्वराजचे आज
म्हणजे सगळे ते गाव ते विसरली ती.
सांगायला लागते, सासरी जात आहे मी माझ्या सासरी. ओके, तर चला पटापट, याला आज पहिले स्क्रीन गार्ड लावा लागते. आणि फायनली आम्ही आमच्या सासरच्या घरी म्हणजे आई आजोबाजवळ पोहोचलेलो आहो. आणि तुम्ही बघू शकता स्वराज आजीला आणि आजोबाला हाका मारत होता आणि त्याच्या हातात मस्तपैकी चिक्कू आणि अंगूरसुद्धा होते. नंतर आम्ही गेल्या गेल्या सगळ्यात अगोदर त्यांना फ्रूट्स खाऊ घातले.
नाही, ते त्याचेच आहेत ते.
आप्पाला दाखव, टीव्ही पण दिसते म्हणा आप्पा.
अरे वा.
हा, टीव्ही पण दिसते याच्यात.
हो, यानंच बंद होते ना ते.
हा, बस बॅक केलं की बंद.
हो ना, हे लाल दाबलं की.
हा, गाणे आहे का भजन आहे का, झालं बघ.
बर.
आलं लक्षात?
हो ना.
हा.
हे सुरू.
हा.
हे आणि हे.
तर बाबा भरपूर खुश झाले, कारण त्यांना मोबाईल भेटला, प्लस त्याच्यात बातम्यासुद्धा दिसत होत्या.
बस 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 बस.
बस.
कलेक्टर होय बाबा तू मस्त. नाही, कलेक्टरपेक्षा पोलीसचा DSP होय.
आजीला का?
मारिया होता तसा.
आजीला का?
बाबा हुशार हुशार निघते ते.
ते मारिया होता एक आकू DSP लय खतर.
तर अशा पद्धतीने आम्ही गेलो, औषध पाणीला पैसे वगैरे दिले, चहा पाणी केलं, फ्रूट वगैरे दिले आणि आईची फक्त BP low झाली होती. आणि BP low झाल्यानंतर मी त्यांना यावेळेस बोललेली पण आहे की तुम्ही आमच्या घरी चला, परंतु ते नाही बोलत आहे. ते काय बोलले काय नाही हे मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवणार घेऊन चालली यावेळेस सासरवाडीतून. बघा, माझे सासरे बाबांनी मला काय काय दिलेलं आहे. काय काय दिलं?
हे घे.
रवा आहे, मैदा आहे.
हा?
रवा, मैदा, चना डाळ, पोहे, पोहे नाही.
आई.
राहू द्या ना.
रवा, मैदा, चना डाळ आहे. आणखी काय काय नाही.
पक्याला मागितलं तुम्ही. चल.
चला.
50
बाबांना शिदोरी बांधली माझ्यासाठी. बघा, रवा, मैदा, चना डाळ असं काही काही दिलेलं आहे. चला, दिला आता मोबाईल आणून तो याच्यावर कॉल करत जा आम्हाला. ओके.
हो हो.
कसा कसा करेल
तो नंबर आहेच ना आता.
हो. तर बाबांनी म्हणजे राशन दिलेलं आहे थोडंसं, डाळ, रवा, मैदा जे कंट्रोलमधून मिळतं ते, कारण तिथं कोणी खात नाही म्हणून. आणि पहिल्यांदा सासरकडची शिदोरी माझ्या घरी आलेली आहे आणि ते मला खूप छान वाटलं. नंतर स्वराजला भूक लागली होती तर त्याला शेवपुरी खाऊ घातली आणि फायनली म्हणजे 10, 10:30 वाजलेले आहेत आम्ही घरी यायला. तर आजी आजोबाची भेट झाली आहे, बाबांना गिफ्ट दिलेलं आहे, घरून शिदोरी आलेली आहे. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्वराजच्या व्हिडिओला नक्कीच भरभरून प्रेम द्या, कारण आता कुठं तो तो तर मात्र थोडं थोडं बोलत आहे आणि काही चुका त्याच्याकडून बोलताना होतात, कारण तू अजून छोटा आहे. इथं मोठे माणसंच भानावर राहत नाही आहे, तो तर बिचारा छोटासा आहे. तर असू द्या, ब्लॉग आवडल्यास नक्कीच लाईक करा. तर बाय बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.